नमस्कार, मी Rahul Kulkarni. शिवनेरीच्या पायथ्याशी तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला काय पद्धतीचा प्रतिसाद मिळतो आहे हे दिवसभर तुम्ही काल आमच्याकडनं समजून घेतलंच आहे. आणि कदाचित आम्ही पहिले असे असू की जे प्रत्येक गोष्टीचं सविस्तर विश्लेषण करतोय. म्हणजे मी आता जिथे उभा आहे तिथून शिवनेरीच्या दिशेनं जाणारा हा मार्ग आहे आणि या मार्गावरती मागच्या बाजूला तुम्ही बघत असाल तर आता तुम्हीच मोजा की जेवढा ह्या वेळ होईल तेवढ्या वेळामध्ये हा या मार्गावरून शिवनेरीच्या दिशेनं जो आंदोलक बांधव आहे तो किती संख्येनं गेला, किती वाहनं होती. आणि हाच खरा या सगळ्या आंदोलनातला महत्वाचा भाग असणार आहे. मी तर असं म्हणेन की चिंतेचा सुद्धा भाग असणार आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांच्यावरती प्रेम करणारी मंडळी, त्यांच्यावरती विश्वास ठेवणारी आणि आपला समाज हा ओबीसी प्रवर्गामध्ये यावा असं मानून या आंदोलनामध्ये सहभागी झालेली मंडळी यांची नेमकी आकडेवारी किती, कुणाकडेही आकडेवारी ही असण्याची शक्यता नाही. त्याचं कारण आहे की अनेक ठिकाणी म्हणजे मी जेवढा प्रवास काल केला त्या प्रवासात माझ्या लक्षात आलं की लोक वाटेत या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. म्हणजे आता मिरी, अहिल्यानगरमधलं मिरी किंवा संभाजीनगरमधलं पैठण, तर पैठणमध्ये सिल्लोड वगैरे भागातून आलेली मंडळी सहभागी झाली, मिरीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातली आणि बीड करून आलेले लोक त्याच्यात सहभागी झाले. आणि आता हे आंदोलक हे शिवनेरीच्या दिशेनं निघालेले आहेत. यांची नेमकी आकडेवारी कुणाहीकडे नाहीये, म्हणजे ना मनोज जरांगे पाटील यांच्या टीमकडे आहे ना प्रशासनाकडे आहे. आणि आता माझ्या उजव्या बाजूला तेवढ्याच संख्येनं लोक या ठिकाणी बघा, हे आंदोलक थांबलेले तुम्हाला दिसतील की ज्या आंदोलकांना शिवनेरीच्या दिशेनं जायचंय. आता प्रश्न आहे की <clears throat> या आंदोलकांवरती पूर्ण नियंत्रण मनोज जरांगे पाटील यांचं आहे, ते जसं सांगतील तसंच लोक करतात, कोणताही अनुचित प्रकार होत नाही. पण जेव्हा प्रत्यक्षात हे आंदोलक मुंबईच्या दिशेनं जातील आणि मुंबईमध्ये थांबतील त्याच्यानंतर तिथं असलेल्या ज्या काही पायाभूत सुविधा आहेत, आता इथे हे खुलं मैदान आहे, या ठिकाणी या ठिकाणी आपली जी नैसर्गिक गरज असते त्यासाठीची जागा उपलब्ध आहे. मुंबईसारख्या ठिकाणी तुम्ही जेव्हा जाल आणि एवढ्या संख्येनं तिथे आंदोलक असतील आणि त्यांच्या वाहनांचे ताफे असतील, आता इथे ही मोकळी जागा आहे, या ठिकाणी थांबून आंदोलक नाश्ता करणं, चहा घेणं किंवा सकाळचा प्रातःविधी उरकणं ते करू शकतात. या बाजूला अशी मोकळी जागा आहे, तर संख्येच्या दृष्टीनं नेमका आकडा नसल्यामुळं या आकडेवारीची आत्ता दोन्ही बाजूनं नितांत गरज आहे असं या क्षणाला तरी मला दिसतं आहे. कारण आकडेच नसतील तर नियोजन कशाचं करणार? आणि म्हणून बहुधा सरकारनं पाच हजाराची जी मर्यादा घालून दिलेली आहे त्या मर्यादेमध्येच सरकार आंदोलनाला परवानगी देईल असं दिसतं आहे. कारण एवढ्या मोठ्या संख्येनं वाहनं मुंबईत जाणं, त्यानंतर तेवढ्या संख्येनं आंदोलक इथं जाणं ही सरकारसाठी व्यवस्थापन म्हणून अडचणीची बाब असणार आहे.
हा आजच्या दिवसातला महत्वाचा भाग. दुसरं, काल दिवसभरात मी काय पाहिलं? उत्स्फूर्तता, <coughs> मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी असलेलं प्रेम आणि महत्वाचं म्हणजे आपण संख्येनं अधिक जाऊन सरकारवरती दबाव आणू शकतो ही भावना, आणि त्या भावनेपोटीच मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी होत असलेले लोक. सरकारचा या आंदोलनासंदर्भामध्ये समजा काही एक आराखडा असेल की एवढ्या संख्येने लोक येतील किंवा पोलीस दलाला असं वाटत असेल की एवढ्या संख्येनं हे आंदोलक येतील, तर पहिल्या दिवशी मी असं म्हणेन की ते सगळे अंदाज साफ चुकलेले आहेत. सगळे आकडे आणि प्रत्यक्ष रस्त्यावरची वाहनं, आंदोलनाला मिळालेला प्रतिसाद हा पूर्णपणे वेगळा आहे. सरकारच्या बाजूने सुद्धा काल ज्या पद्धतीनं सांगितलं गेलं की सरकारकडनं आंदोलकाशी चर्चा करायला दोन मंत्री येतील, पण नंतर मात्र सरकारचा दृष्टिकोन बदलला आहे असं दिसतं आहे. सरकार असं म्हणतायत की जर मनोज जरांगे पाटील यांची चर्चेची तयारी असेल तर आम्ही जाऊ. आता ह्या क्षणापर्यंत तरी असं दिसत नाहीये मला की सरकारकडनं कुणीतरी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आंदोलकाशी चर्चा करणार आहे किंवा चर्चेच्या दृष्टीनं कुणी बोलतंय. बघा, याच्यात राजकारणी कसे चाणाक्ष असतात. प्रत्येकाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची चिंता आहे आणि त्या चिंतेमुळेच लोक मोठ्या संख्येनं या आंदोलनाला पाठिंबा देणार देताना दिसतात. राजकीय लोकांबद्दल बोलतोय, बाकीच्या उत्स्फूर्ततेबद्दल, मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलच्या प्रेमाबद्दल तर मी बोललो. ती उत्स्फूर्तता आता राजकीय दृष्ट्या कशी आहे, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये हे जे मोठं संख्याबळ आहे मराठा समाजाचं आणि त्याचा आता एक आणि एकच नेता जो आहे श्री मनोज जरांगे पाटील यांची नाराजी आपल्याला होऊ नये म्हणून सत्ताधारी घटक पक्ष, खास करून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी, आमदार हे मोठ्या संख्येनं मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनासाठी जागेवर जिथे जिथे ते आहे तिथे, आता जसा भुमरेंचे चिरंजीव जे आमदार आहेत त्यांनी पैठणमध्ये यांचा सत्कार केला, त्या ठिकाणी आवश्यक ती मदत दिली, काही साहित्य, अन्नधान्य वगैरे वाटलं. अशी बऱ्याच ठिकाणी छुपी किंवा उघड मदत या आंदोलनातल्या आंदोलनकर्त्यांना जाताना करण्याच्या भूमिकेमध्ये हे सगळे लोक आहेत. कारण मी जसं म्हणालो तसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तिथे आपण आपली ही उपस्थिती दाखवली तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो, असाही दृष्टिकोन या आंदोलनाच्या निमित्ताने आहे. आणि म्हणून या आंदोलनामध्ये जी वाढती गर्दी आहे त्याचं एक कारण हे पण आहे, जसं मनोज जरांगे पाटील यांच्यावरती उत्स्फूर्तपणे प्रेम करणारे लोक आणि राजकारणी प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण शोधत असतात. आता सरकारच्या पातळीवरती जो दिसतो आहे या क्षणाचा उपाय तो हाच आहे की जे गॅझेटियर आहे त्या गॅझेटियर मधल्या सरसकट ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या भागात, जसं आता मनोज जरांगे पाटील यांच्याशी मी काल बोललो आणि ते म्हणाले की हैदराबाद संस्थांमधल्या ज्या नोंदी आहेत किंवा ब्रिटिश काळातल्या ज्या नोंदी आहेत किंवा कोल्हापूर संस्थान, सातारा संस्थानमधल्या ज्या कुणबी कुणबी मराठा नोंदी आहेत त्या गृहीत धरून त्या भागातल्या लोकांना कुणबी म्हणून मान्यता द्या. तसं झालं तर मग बहुतांश मराठा समाज हा आरक्षणाच्या कुणबी ह्या प्रवर्गामध्ये येईल. ओबीसी समाजामध्ये मला असं दिसतं आहे की म्हणजे सरकारच्या पातळीवरचा हा एक मुद्दा आहे की जो सरकार करू शकतो असं मनोज जरांगे पाटील यांना वाटतं आणि कदाचित त्या विषयावरती सरकार चर्चाही करत असेल त्यांच्या पातळीवरती. नेमक्या चर्चेचे तपशील आपल्याकडे आले की आपण त्याचं विश्लेषण करू. दुसरा मुद्दा आहे तो ओबीसीच्या पातळीवरती. ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता आज ती जी काही नागपूरमध्ये आयोजित ओबीसी समाजाची बैठक आहे त्या बैठकीत पुढच्या आंदोलनाची रूपरेषा ठरवण्याच्या दृष्टीने होईल. काल मनोज जरांगे पाटील यांनी ह्या आंदोलकांना जत्रेची उपमा दिली आणि मी त्यांना दोन तीन वेळेला याबद्दल प्रत्युत्तर प्रतिप्रश्न केला की इतकी उत्स्फूर्तता ज्या आंदोलनामध्ये आहे त्या आंदोलनाला जत्रा संबोधणं काही योग्य नाहीये. जत्रा ही मनोरंजनासाठी, विरंगुळ्यासाठी आणि देवावरच्या श्रद्धेपोटी आलेली असते, परंतु हे जे आंदोलन आहे हे काही मनोरंजनासाठी आलेलं नाही, एका गंभीर विषयावरती. खास करून माझं तर मत तेच आहे की शेती प्रश्न जितके गंभीर आणि जाटील होऊन बसलेले आहेत की देशभरातले शेती कसणारे शेतकरी हे या अशा पद्धतीच्या मागण्यांकडं जास्त प्रमाणामध्ये वळालेले आहेत. आणि हा प्रश्न मी जरांगे पाटलांना विचारा का मी स्वतः शेतकरी आहे, शेतकऱ्याची अवस्था माहिती आहे मला. कोणत्याही शेताला शेतमाल भाव नसणं, जमिनीची विभागणी होणं, शिक्षण प्रचंड महागडं होणं. मला कधी कधी हा प्रश्न पडतो की या शैक्षणिक संस्था कोणाच्या आहेत? या लोकांनी कधी असं का नाही म्हटलं की आज आम्ही मेडिकलसाठी एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी जे तुमच्याकडनं घेतो आहोत व्यावसायिक शिक्षणासाठी, इंजिनिअरिंगसाठी, त्याची फीस माझा समाज बांधव मी म्हणून मी कमी करेल, ते करणार नाही. त्याचं कारण आहे की हे महागडं शिक्षण हे त्यांच्या एका आर्थिक डोलाऱ्याचं सगळ्यात मोठं साधन आहे. तर मुद्दा हा आहे की हे महागडं झालेलं शिक्षण, त्याच्यात पुन्हा एखाद्या खुल्या प्रवर्गातल्या मंडळीला आठ लाखाचा लाभ होत असेल, आठ लाखाची मर्यादा असेल तर त्याला इतर विद्यार्थ्याच्या खुल्या प्रवर्गातल्या विद्यार्थ्याच्या तुलनेत अत्यंत कमी भरावी लागत असलेली फीस, हे सगळं मराठा समाजातल्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यांची ही मागणी अत्यंत योग्य आहे की त्यांना जे अधिकच शैक्षणिक भार सहन करावा लागतो आहे, त्यांना असं वाटतं आहे की अर्ध्या टक्क्यावर आमची संधी जाते आहे, तर त्यातली नेमकी वास्तविकता समजावून सांगण्यामध्ये आजचे आजपर्यंतचे राज्यकर्ते कमी पडले. आणि म्हणून ओबीसी समाजाला असं वाटतं आहे की आपल्याला अजून आपला समाज गावगाड्यातला मागास समाज आहे, तरी सुद्धा आपल्याला आपलंच काहीतरी हिसकावून घेण्यासाठी इतक्या मोठ्या संख्येने लोक आंदोलनामध्ये सहभागी झालेत आणि आपला हळूहळू हिसकावून घेतलं जात आहे. खास करून कुठेतरी राजकीय थोडाशी पदपदरात पडली असती ती सुद्धा आपल्याकडनं हिसकावून घेतली जात आहेत आणि ही भावना ओबीसी समाजामध्ये प्रबळ आहे आणि ती चुकीची आहे असं कोणीही म्हणणार नाही. थांबूया आपण इथे. अत्यंत तटस्थपणे जे घडतंय तसं त्यातले मधले अर्थ शोधत आम्ही ह्या आंदोलनाला कव्हर करत आहोत आणि तुम्ही लाखोच्या संख्येनं हे आंदोलन बघत आहात, आमचं हे विश्लेषण पाहत आहात, त्याबद्दल thank you so much. थांबूया.